आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये।
अल्पावधीत ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला एकमेव बाजार म्हणजे संपदा सुपर मार्केट कुरळप. आमच्याकडे उच्च प्रतीचे धान्य, कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, बेकरी प्रोडक्शन, दुग्धजन्य पदार्थ, रोजच्या वापरातील मसाले, कोल्ड्रिंक्स, प्लास्टिक वेअर्स, देवपूजेचे साहित्य, सर्व प्रकारची लोणची, पापड यासारखे नामवंत कंपन्यांचे खाद्यतेल व लहान मुलांसाठी गिफ्ट यासारख्या अनेक वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच संपदा सुपर मार्केट कुरळप. आमचे खास वैशिष्ट्य म्हणजे महिला दिनानिमित्त आठ मार्च ते एकतीस मार्चपर्यंत महिलांसाठी व्हील साबणवर खास सूट. दहा रुपयांचा व्हील साबण फक्त आठ रुपये पन्नास पैसे दरात मिळणार. तसेच राजाराम बापू पाटील साखर कारखान्याची सभासद साखर उपलब्ध असून साखर कार्ड नोंदणी सुद्धा अगदी मोफत सुरू आहे. मग वाट कसली बघता? या, पहा आणि खरेदी करा. आमचा पत्ता संपदा सुपर मार्केट, कुरळप फाटा, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर शहाण्णव अठ्ठावीस एक्क्याण्णव आणि नव्याण्णव पंच्याहत्तर पंचावन्न सव्वीस शून्य तीन. प्रोप्रायटर वर्षा. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संपदा सुपर मार्केट, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. कुरळप देवारे वसाहतमध्ये वाघेश्वरी देवीचा एक दिवसाचा उत्सव सोहळा संपन्न. कित्येक वर्षांची परंपरा आजही कायम. कुरळप तालुका वाळवा येथील धरणग्रस्त देवारे वसाहतमध्ये धुलीवंदन दिवशी श्री वाघेश्वरी देवीचा एकदिवसीय यात्रा उत्सव संपन्न झाला. धुलीवंदन या दिवशी सायंकाळी पाच वाजता मानाची पालखी पारंपरिक वाद्यांमध्ये वाघेश्वरी मंदिरामध्ये आणली जाते. नंतर बाहेरून गावावरून आलेल्या माहेरवाशिनी देवीच्या दर्शनासाठी मंदिरात एकत्र येतात. यावेळी नवसाचे आऊट उडवून या फटाक्यांची आतिषबाजी केली जाते, तर उपस्थित युवक व नागरिक मोठ्या श्रद्धेने देवीची पालखी नाचवत असतात. असे म्हटले जाते की पुनर्वसन होण्याअगोदर शिराळा तालुक्यातील देवारे गावामध्ये गावकरी एकत्र येऊन पाच दिवस होळी सण साजरा करत होते. पाचवा दिवस म्हणजे धुलीवंदन. या दिवशी श्री वाघेश्वरी देवीची मोठ्या भक्तिभावाने पूजा करून हा सण साजरा होत होता. मात्र चांदोली येथे धरण उभारल्याने देवारेसह अनेक गावाचे पुनर्वसन करण्यात आले. यामुळे देवारे गावातील नागरिक वेगवेगळ्या गावांमध्ये स्थलांतरित झाले. मात्र आजही हे सर्व नागरिक एकत्र येत कुरळप या ठिकाणी येऊन वाघेश्वरी देवीची एक दिवशीची यात्रा उत्सव मोठ्या भक्तिभावाने पार पाडत आहेत.